एक राज्य जे तलवारीनेच नव्हे तर विचारांनी भारत घडवत आहे.
एक भाषा जिला विसरणं म्हणजे स्वतःचं मूळ विसरणं. मग प्रश्न असा आहे, मराठी ही फक्त भाषा आहे का?
तर नाही, ती आहे भारताच्या आत्म्याचा एक अविभाज्य भाग.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही शतकं मागे जावे लागेल. 17व्या शतकात ज्यावेळी मुघलांचे साम्राज्य सगळीकडे वाढत होते, त्यावेळी एका तरुण राजाने स्वराज्याचा नारा दिला. तो तरुण म्हणजे दुसरं तिसरं कुणी नव्हे, आपले Chatrapati Shivaji Maharaj. ते राजा नव्हते, ते होते संकल्प, हिंदवी स्वराज्याचे संकल्प.
रायगड, प्रतापगड, सिंहगड हे फक्त किल्ले नव्हते, ते होते स्वाभिमानाचे स्तंभ.
आणि त्यानंतर आले बाजीराव पेशवे. ज्या दिवशी पेशव्यांनी दिल्लीपर्यंत भगवा फडकवला, त्या दिवशी भारताच्या नकाशाचा रंगच बदलला.
म्हणूनच म्हणतात, जर मराठे नसते तर भारत वेगळाच दिसला असता.
तलवारीने स्वराज्य स्थापनेच्या कल्पनेसारखंच विचारांची क्रांतीसुद्धा महाराष्ट्रातूनच सुरू झाली.
Savitribai Phule, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका. आज त्या नसत्या तर भारतात हजारो शाळा नसत्या.
लोकमान्य बाळ गंगाधर Tilak यांनी Swarajya हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे म्हणत अख्खा भारत जागवला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक मराठी विचारवंत, ज्यांनी संपूर्ण भारताचे संविधान लिहिले.
आज बॉलिवूड म्हणजे भारताचा ग्लॅमर. त्याची सुरुवात झाली होती ती महाराष्ट्रातूनच.
Dadasaheb Phalke, पहिल्या भारतीय सिनेमाचे जनक, ते सुद्धा मराठी होते. मराठी नाटकाचं शिस्तबद्ध लेखन, अभिनयशैली याचं आज हिंदी चित्रपटात रूपांतर झालंय.
झकास, काका, भाऊ हे शब्द फक्त मुंबईत नाही तर हिंदी सिनेमातही ऐकायला मिळतात.
अनेक लोक विचारतात, हिंदी की मराठी? खरं उत्तर आहे, दोघींचीही गरज आहे. मराठीतून विचार जन्माला आले तर हिंदीतून ते भारतभर पसरवले.
स्पर्धा नाही, सहकार्य आहे. एक विचार, दुसरा आवाज. मराठी ही फक्त बोलण्याची भाषा नाही, तर ती आहे जगण्याची.
Tilak, Ambedkar, फुले यांचे विचार मराठी भाषेतून निर्माण झाले, पण हिंदीने ते सामान्य माणसापर्यंत पोहोचवले. 1300 वर्षांचा इतिहास, संत ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, नामदेव. मराठीतून स्पिरिच्युअलिटी आली, समता आली आणि समाजाला दिशा मिळाली. आजही ती भाषा 8 करोड लोकांच्या ओठावर आहे, कारण की ती आहे जिव्हाळ्याची भाषा.
जर भारत शरीर असेल तर महाराष्ट्र आणि मराठी हा त्याचा पाठीचा कणा आहे. शिवरायांची तलवार, आंबेडकरांचं संविधान, फुलेंची सुधारणा हे सगळं फक्त एका गोष्टीमुळे शक्य झालं, ते म्हणजे मराठी संस्कृती. जर तुम्हीही मराठी असल्याचा अभिमान बाळगत असाल तर Like करा आणि कमेंटमध्ये लिहा जय महाराष्ट्र.